नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news वाहिनीच्या जनतेचा मुद्दा या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचंच मनपूर्वक स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर महाविद्यालयाच्या समोरील असलेल्या रस्त्यावर. खरं तर आपण आजच्या या विशेष कार्यक्रमातनं नगर परिषदेच्या स्वच्छतेची मोहीम या संदर्भात एक प्रश्न उपस्थित करणार आहोत. खरं तर हा प्रश्न आहे जनतेचा, हा प्रश्न आहे जनतेच्या अस्तित्वाचा आणि स्वच्छतेचा. पाहूयात आजचा हा स्पेशल रिपोर्ट. स्वच्छ भारत मिशन हे सर्वसामान्यांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून देणार आहे. देशातील शहरांना, गावातील प्रत्येक जनतेला स्वच्छतेच्या बाबतीत सजग करण्यासाठी स्वच्छ भारत मोहीम राबवण्यात येते. त्याच अनुषंगाने गाव पातळीपासून तर देश पातळीपर्यंत स्वच्छतेचे महत्त्व आणि स्वच्छतेची मोहीम राबवली जाते. खरं तर हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आपण समजून घेणे गरजेचं आहे. नगर परिषदेच्या माध्यमातून जी मोहीम राबवण्यात येते स्वच्छतेची, ती स्वच्छतेची मोहीम खरं तर सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून कितपत महत्त्वाची ठरते यावरतीही चिंतन करणं गरजेचं आहे. मागील काही दिवसापूर्वी या देगलूर उदगीर रस्त्यावरील जो शहरात जाणारा जो रस्ता आहे, हा रस्ता तरंग हॉटेलपासून ते बिरादार गॅस एजन्सीपर्यंत स्वच्छतेची मोहीम नगर परिषदेच्या माध्यमातून राबवण्यात आली. या दुभाजक असलेल्या रस्त्यावरती दोन्ही बाजूने प्रशासनाच्या माध्यमातून जे नगर परिषदेचे जे कर्मचारी आहेत त्यांनी स्वच्छता केली. खरं तर ही स्वच्छता अशा पद्धतीने केली, जे काही या ठिकाणची मातीची कणं आहेत, जे कचरा आहे ते अनेक ठिकाणी छोट्या छोट्या स्वरूपामध्ये गोळा करण्यात आलेला आहे, ढिगारे करण्यात आलेले आहेत. गेल्या बारा ते पंधरा दिवसापासून अजूनही ते ढिगारे जिथे आहेत तशाच परिस्थितीमध्ये आपल्याला पाहावयास मिळतात. अर्थातच स्वच्छतेच्या बाबतीत हा प्रशासकीय भूमिका जेव्हा आपण पाहतो, पंधरा दिवसापासून स्वच्छता केल्यानंतरही तसेच ढिगारे का, यावरतीही चिंतन करणं गरजेचं आहे. मित्रो हो, या रस्त्यावरती देगलूर महाविद्यालयाचं प्रवेशद्वार आहे. अर्थात महाराष्ट्र शासनाकडून स्वच्छता मित्र करंडक स्पर्धा राबवल्या गेल्यात, म्हणजेच स्वच्छतेचं महत्त्व तरुणांना समजावं या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्यात आलेत. म्हणजे आज अशा तरुणाईंना दररोज जाता येताना असे ढिगारे जेव्हा पाहावयास मिळतात, तब्बल पंधरा दिवसापासून असे ढिगारे दृष्टीस पडतात, त्यांना स्वच्छतेचं महत्त्व कितपत पटणार आहे आणि स्वच्छतेच्या बाबतीत सजगता कितपत होणार आहे हाही विचार करण्यासारखा भाग आहे. म्हणजेच नगर परिषदेने अशा पद्धतीची जी अवस्था निर्माण करत असतील तर स्वच्छतेची मोहीम कुठवर जाणार आहे हेही चिंतनाची बाब आहे. याच ठिकाणी आपण पाहता की दोन महापुरुषांचे चौक आहेत, अर्थात मासाहेब जिजाऊ यांचं चौक आहे, तसेच संत सेवालाल महाराज यांचंही चौक आहे. अशा महापुरुषांच्या चौकाच्या आजूबाजूला असे ढिगारे खरं तर अत्यंत चुकीचे आहेत असं सर्वसामान्य माणसांचं आणि जनतेचं मत आहे. प्रामुख्याने या नगर परिषदेच्या सीओ नीलम कांबळे मॅडम जेव्हा पदभार सांभाळला तेव्हा या शहरातील जनतेला विश्वास होता की अनेक प्रश्न जे आहेत निकाली लवकरात लवकर लागतील. काही अंशी नीलम कांबळे यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं स्वच्छतेच्या मोहिमेच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहेत हे नाकारता येत नाही, तरी सुद्धा पंधरा दिवसापासून हे ढिगारे आहेत हेही आपण अ, अधोरेखित केलं पाहिजे. आणि स्वच्छता निरीक्षकांनी खरं तर निरीक्षण केलं आहे का यावरती सुद्धा प्रश्नचिन्ह आता उपस्थित होताना दिसत आहेत. मित्रांनो, हा मुद्दा आहे जनतेचा, प्रत्येक माणसांचा आणि प्रत्येकांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे आणि यासाठी नगर परिषदेकडून अशा पद्धतीची दिरंगाई करणं अत्यंत लाजिरवाणी बाब आहे. त्याकरिता हे त्वरित असे छोटे छोटे जे प्रश्न आहेत प्रलंबित न राहता त्वरित कारवाई करणे अत्यंत गरजेचं आहे. अशा पद्धतीची भूमिका जनतेच्या माध्यमातून आपल्याला पाहावयास मिळते. Mind Light media च्या जनतेचा मुद्दा या विशेष कार्यक्रमातून आम्ही उपस्थित केलेला आहे स्वच्छतेचा मुद्दा, आम्ही उपस्थित केलेला आहे सर्वसामान्यांचा प्रश्न. जो प्रश्न स्वच्छतेचा आहे तो अत्यंत महत्त्वाचा प्रश्न म्हणून ओळखला जातो. देगलूर शहराच्या प्रतिष्ठेचा हा प्रश्न आहे, नगर परिषदेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा प्रश्न आहे आणि सर्वसामान्य माणसांच्या दृष्टिकोनातूनही अत्यंत महत्त्वाचा हा स्वच्छतेचा मुद्दा आहे आणि हाच मुद्दा उपस्थित करण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रो, हा इतका महत्त्वाचा प्रश्न असताना नगर परिषदेच्या माध्यमातून कितपत गांभीर्याने विचार करणार आहेत हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. आता नवनियुक्त असलेल्या सीओ नीलम कांबळे आणि त्याचबरोबर स्वच्छता निरीक्षक यांची भूमिका कितपत महत्त्वाची ठरणार आहे, या स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून कोणती पावले उचलणार आहेत हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. अंकुश तलवारेसह मी मिलिंद वाघमारे, Mind Light media.